विशेष शिक्षक म्हणून सेवानिवृत्ती झालेल्या दिव्यांग शिक्षकांच्या सेवानिवृत्ती वेतनासाठी जिल्हा परिषद कार्यालयासमोर मुलाचे आमरण उपोषण. आपले वडील हे दिव्यांग असून ते व्यवसायाने विशेष शिक्षक म्हणून जिल्हा परिषद बोधडी बुद्रुक येथे कार्यरत होते. शासकीय वयोमानाप्रमाणे त्यांना एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी सेवानिवृत्त करण्यात आले होते. परंतु अद्यापही सेवानिवृत्ती झालेल्या माझ्या वडिलांना शासनाच्या वतीने सेवानिवृत्ती योजनेचा कोणताही लाभ अद्यापही मिळालेला नाही. यासंबंधी अनेकदा आम्ही संबंधित कार्यालयामध्ये भेट दिली असता वेळोवेळी विविध कारणे सांगून आम्हाला परत पाठवण्यात आले होते. सेवानिवृत्तीनंतरच्या योजनेचे पैसे न भेटल्यामुळे आमच्या घरची परिस्थितीही बिघडत चालली असून कारण आमच्याकडे दुसरा उत्पन्नाचा स्रोत नाही. शेवटी सर्व पर्याय पडताळणी केल्यावर आज रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून नाईलाजाने मी माझ्या वडिलांच्या हक्काच्या पैशासाठी जिल्हा परिषद समोर आमरण उपोषण करत आहे, अशी माहिती दस्तूरखुद आमरण उपोषणकर्ते रवी किरण शंकर संगेवार यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
ची मूळ मागणी ही आहे की सेवानिवृत्तीनंतर पेन्शन मिळण्याचा आमचा हक्क आहे. आम्ही पेन्शन धारक आहोत, परंतु काही क्षुल्लक कारणावरून या आम- आमचं पेन्शन रोखलं आहे आणि त्या संदर्भाच्या सर्व कार्यवाही आम्ही अ, शिक्षण प्राथमिक शिक्षण कार्यालय जिल्हा परिषद नांदेडपासून पुणे संचालनालयापर्यंत, शासन दरबारापर्यंत आमचे कागदपत्र पोहोचले, तरी अद्याप कोणाचं लक्ष नाही. आणि तेवीसला सेवानिवृत्त झालेली व्यक्ती आज पावे तो पेन्शन नाही आणि कसं जगावं हा मोठा प्रश्न आहे. शिवाय हे पेन्शनधारक व्यक्ती आजारी, शुगर, ब्लड प्रेशर, मणक्याचा आजार इत्यादी आजारांनी आई आणि स्वतः व्यक्ती उपोष आजारी आहेत, पीडित आहेत आणि यांच्या या दारुण परिस्थितीचा फायदा घेऊन लोक त्यांचं काम करत नाहीत. हा कुठेतरी न्याय राहिला नाही, म्हणून न्याय मिळवण्यासाठी आमचा हक्क पेन्शनचे मिळवण्याकरता आम्ही उपोषण मांडलं आहे.
माझे वडील जिल्हा परिषद हायस्कूल बोधडी बुजुर्ग येथे विशेष शिक्षक या पदावर कार्यरत होते. ते एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला रिटायर झाले. तेव्हापासून त्यांना पेन्शन लागू व्हायला पाहिजे होती. इतर जिल्ह्यामध्ये विशेष शिक्षकांना पे पेन्शन भेटलेली आहे व त्याचा लाभ उचलत आहेत, परंतु माझ्या वडिलांना आत्ता अद्याप त्यांना लाभ भेटलेला नाही. त्यामुळे आम आम्हाला उपोषणाशिवाय कोणताच मार्ग उरला नव्हता.
आमच्या आता आम्ही उपोषणालाच बसले आहोत. आता इथेच राहणार आम्ही, मागणी मान्य होईपर्यंत, मरेपर्यंत.
मी अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोनपासून अपंग एकात्मिक शिक्षण योजना युनिट नंबर एक अंध युनिट या पदावर मी जिल्हा परिषद हायस्कूल बोधडी बुद्रुक येथे काम करत होतो. दरम्यान या कामामध्ये खूप आम्हाला त्रास झाला आहे. सु आणि जी ऑर्डर मुख्याध्यापकांनी जी काढलेली होती साधन व्यक्ती म्हणून, त्या व्यक् त्या ऑर्डरला धरून यांनी मला टेम्पररी ठरवलेलं आहे आणि या, या गोष्टीकडे लक्ष देत नाही. युनिट मान्यता आणि लातूर उपसंचालक लातूर या कार्यालयाने दिलेली वैयक्तिक मान्यता आहे, त्या वैयक्तिक मान्यतेवर सहशिक्षक हे पद दिलेलं आहे आणि विशेष शिक्षक हे असूनसुद्धा त्यांनी त्या गोष्टीकडे लक्ष नाही देत आहेत. मला टेम्पररी ठरवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि साधन व्यक्ती हे हा हाच मुद्दा त्यांनी पुढं आणत आहेत, पण विश सहशिक्षक हा मुद्दा त्यांनी सोडून देत आहेत. यामुळं <coughs> म उपोषणाची गरज मला पडलेली आहे. तेवी एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसपासून पेन्शन नाही आहे, काही नाही आहे. आज परिस्थिती खराब आहे आमची, तरीसुद्धा या शासन दरबारी वेळोवेळी आम्ही अर्ज विनंत्या करूनसुद्धा त्यांनी दाद दिले नाही, त्यामुळं आम्हाला उपोषणाला बसावं लागलं. आणि मी सर्व पत्रकार लोक बांधवांना विनंती करतो आणि सामाजिक कार्यकर्त्यांना विनंती करतो आणि जे संघटक संघटनात्मक जे अधिकारी आहेत त्यांना मी विनंती करतो की त्यांनी मला न्याय मिळवून द्यावा, ही माझी त्यांना हात जोडून नम्र विनंती आहे.